अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता बघा मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आजपासून. तर मार्गशीर्ष महिना जेवढा श्रावण महिना पवित्र आहे तेवढाच मार्गशीर्ष महिना सुद्धा पवित्र आहे. तसे तर सगळेच महिने चांगले असतात, सगळेच महिने सारखेच असतात, परंतु श्रावण आणि मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे, कारण या महिन्यांमध्ये केली जाणारी विशेष सेवा हे विशेष फलदायी ठरत असते. त्याचं फळ आपल्याला कितीतरी पटीने जास्त मिळत असतं. आणि आपण सेवा का करतो? आपल्याच संसारासाठी करतो. पती करत असेल किंवा पत्नी करत असेल, का करतो सेवा? आपला संसार सुखाचा असावा, आपल्याला कधीही कशाचीही कमी पडू नये, आपल्या घरामध्ये धनधान्यांची भरभराट होण्यासाठी, माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर राहण्यासाठी आपण सेवा करतो. सेवा केल्याने आपल्या घरातली एक जरी व्यक्ती सेवा करत असली तरी त्याचं फळ हे संपूर्ण घराला मिळत असतं. म्हणून पती असो, पत्नी असो, तुमच्या घरातली मुलगी असो, मुलगा असो, कोणीही सेवा करत असू द्या, त्याचं जे काही फळ आहे ते आपल्या संपूर्ण घराला मिळत असतं. त्यामुळे सेवा ही आपल्या संपूर्ण घरासाठी फलदायी ठरत असते. म्हणून आपण सेवा करतो की आपलंच चांगलं व्हावं म्हणून आपण सेवा करत असतो, बरोबर आहे. म्हणून सेवा करताना कधीही मला काय सेवा करायला मिळेल ही आपल्याला एक आतुरता पाहिजे, ही उत्सुकता पाहिजे. मी तुम्हाला सेवा सांगणार आणि तुम्हाला असं वाटणार की ताई किती सेवा सांगतात. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे पाठ आहेत, गुरुचरित्रात सुद्धा आम्हाला पारायण करायचं आहे आणि आता त्याचबरोबर सत्यनारायणची पण सेवा सांगत आहेत. बघा, तुम्हाला मी सांगते की मी सेवा सांगण्यापेक्षा तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुम्हाला आतून किती उत्सुकता असते त्या सेवेबद्दल, त्याने जास्त फरक पडतो. बघा, मी सांगितलं म्हणून तुम्ही केलं आणि तुम्हाला त्या सेवेमध्ये तुमची इच्छा नसली, तुम्हाला जर तुम्हाला ती सेवा करण्याची इच्छा नसली पण तुम्ही बळजबरी काहीतरी कंटाळा येतोय पण काहीतरी करायचं म्हणून करताय, तर बघा असं करू नका. तुमच्या आतून एक आवाज आला पाहिजे, तुम्हाला आतून एक समजलं पाहिजे की तुम्हाला आतून एक आवाज आला पाहिजे तुमच्या अंतर्मनातून की नाही, मला ही सेवा करायची आहे. मी जरी गुरुचरित्र पारायण करणार आहे तरी पण मी ही सेवा करू शकते. असं नाही म्हणत मी की तुम्ही गुरुचरित्र पारायणाच्या काळात तुम्ही सत्यनारायण सेवा करा किंवा कोणतीही सेवा करा, तुम्ही ते पारायण झाल्यावर करा किंवा पारायण करण्याच्या अगोदर करा, काहीही हरकत नाही. बघा, पण आपण सेवा का करतो? आपल्या संसारासाठीच करत असतो. त्यामुळे तुम्ही जितक्या सेवा कराल तेवढा तुमचा सं तेवढा तुमचा संसार हा सुखी असणार आहे. म्हणून सेवा करायला कधीही काचकूचपणा करायचा नाही. सेवा या अगदी मनाभावातून आणि आपल्याला कोणती सेवा करायला मिळेल ही उत्सुकता आपल्या आपल्याला असली पाहिजे. बघा, मी तुमच्यासोबत ज्या काही सेवा शेअर करते त्या मी स्वतः करत असते, त्याचे अनुभव मला आलेले आहेत, म्हणून त्या सगळ्या प्रभावी सेवा मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ घेता यावा. आता बघा, सत्यनारायण सेवा कशी करायची आहे. बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ अशा प्रमाणात तुम्ही सत्यनारायण सेवा करू शकता. सत्यनारायण ही भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ज्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही. माता लक्ष्मीचा अखंड वास तुमच्या घरामध्ये असणार आहे. तुम्हाला खूप कर्ज आहे तुमच्या डोक्यावर, कर्ज बाजारी झालेला आहात तुम्ही, काय मार्गच मिळत नाहीये, भरपूर प्रमाणात आर्थिक संकट आहेत, पैशांचे मार्गच मोकळे होत नाहीयेत, कुठून कुठून लक्ष्मी प्राप्त होईल हे तुम्हाला समजत नाहीये, तुमचा जॉब गेलेला आहे, तुम्ही घरी बसलेले आहात, पैसा पुरत नाहीये तुम्हाला, किंवा कितीही पैसे कमवले तरी कष्टाला फळ मिळत नाही, तेव्हा बघा अशा या प्रभावी सेवा तुम्हाला करायच्या असतात. आणि ही सत्यनारायण सेवा ही अतिशय प्रभावी आहे. या सेवेचे सुद्धा लाभ भरपूर जणांनी घेतलेले आहेत, लक्षात घ्या. खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि याला नियम काहीच नाहीये. या सेवेला महत्त्वाचं म्हणजे याला नियम काहीच नाहीये, फक्त एक मांसाहार सोडला तर दुसरे कोणतेच नियम याला नाहीये. म्हणून तुम्हाला मी सांगते आहे की तुम्हाला जर महिला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार तुम्ही धरत नसाल व्रत, तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. मार्गशीर्ष व्रत धरल्यासारखेच तुम्हाला फळ मिळेल. ज्या महिला मार्गशीर्ष व्रत धरणार नसतील किंवा तुम्ही धरणार जरी असाल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ज्यांची इच्छा आहे त्यांनी अगदी मनापासून करा. तुम्ही काही महिन्यांमध्ये तुमच्या सेवेचा अनुभव मला शेअर कराल हे मी तुम्हाला सांगते. आता सेवा कशी करायची ते बघा. तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून सत्यनारायणची सेवा करू शकतात. अगदी पाच जरी सत्यनारायण तुम्ही केले तरी चालणार आहे. पाच, सात, अकरा, एकवीस तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला हे सत्यनारायण करायचे आहे. तुम्ही कोणत्याही दिवसापासून याची सुरुवात करा. बघा, अगदी उद्यापासून जरी केली तरी चालणार आहे किंवा शुक्रवारपासून जरी केली तरी चालणार आहे. कोणत्याही दिवसात मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही सेवा करू शकता. तर बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी करायची असते. पूजा मांडणी कशी करायची? सत्यनारायण भगवानचा फोटो तुमच्याकडे असला पाहिजे. चौरंगावर किंवा पाटावर पांढरं किंवा लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा आहे. त्याच्यानंतर दिवा लावायचा अखंड. त्यानंतर बघा, खाली तुम्हाला गव्हाची रास ठेवायची आहे, त्याच्यावर कलश ठेवायचा आहे. कलशावर एका तामणामध्ये तांदूळ ठेवायचे आहे आणि भगवान कृष्णांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे त्या तामणावर, तांदळावर.
त्या तामणामध्ये तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावर तुम्हाला भगवान कृष्णांची मूर्ती ठेवायची आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला तीन विड्याचे पानं समोर ठेवायचे असतात. एक असतो आपल्या गणपतीचा, एक असतो आपल्या कुलदेवीचा आणि एक विडा असतो वरुण देवाचा. अशा तुम्हाला तीन विड्यांवर तीन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला अशी पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढ्या दिवस तुम्हाला हीच पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे, लक्षात घ्या. आता त्यानंतर संकल्प सोडायचा आहे. तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, तुम्हाला कितीही मोठं आर्थिक संकट असेल, कर्ज असेल भरपूर डोक्यावर, तुमचं जी काही इच्छा असेल, तुमचं लग्न जमत नाहीये, मुलं बाळ होत नाहीये, संतती संपत्ती समृद्धी ऐश्वर सर्व काही, आरोग्य सर्व काही या सेवेने तुम्हाला मिळेल. तुम्ही फक्त यथाशक्ती तुमच्या मनापासून पूर्ण श्रद्धेने ही सेवा करून बघा. बघा त्याच्या त्याच्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि संकल्प केल्यानंतर तुम्हाला सत्यनारायणचा जो ग्रंथ मिळतो तो ग्रंथ तुम सत्यनारायणची जी पोथी मिळते ती तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानात, देवांच्या पुस्तका जिथे मिळतात तिथे तुम्हाला मिळून जाईल किंवा आपल्या स्वामींच्या केंद्रात सुद्धा तुम्हाला ती मिळून जाईल. सत्यनारायणाची जी पोथी आहे ती तुम्हाला कोणत्याही दुकानात मिळून जाईल इझिली, त्याला काही तुम्हाला जास्त शोध घ्यावा लागणार नाही, ती तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तर ती पोथी तुम्हाला आणायची आहे आणि त्यातले अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. त्याच्यामध्ये पाच अध्याय आहेत, ते अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे आणि तुम्हाला नैवेद्य म्हणून शिरा दाखवायचा असतो. सगळ्यांना माहीतच आहे की सत्यनारायणाच्या पूजेमध्ये आपल्याला नैवेद्य प्रसाद म्हणून शिरा ठेवायचा असतो. शिरा दाखवायचा आहे, आरती करायची आहे सत्यनारायण भगवानची आणि तुम्हाला तो प्रसाद सगळ्यांना मिळून घरातल्यांनी सेवन करायचा आहे. तुम्ही जर समजा पाच सत्यनारायणचा संकल्प केला तर रोज तुम्हाला प्रसाद म्हणून शिरा करायचा आहे. रोजही तुम्हाला तो प्रसाद जो आहे तो बनवलेला तो तुम्हाला आरती करून सगळ्यांनी घरातल्यांनी तो ग्रहण करायचा आहे. तर अशाच एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही सत्यनारायणची सेवा करायची आहे. आता बघा, पूजा मांडणी उचलायची का? तर बघा, तुम्ही फोटो पुसू शकता रोज, कारण की अर्थात तुम्ही पाच करणार असाल, सात करणार असाल, अकरा करणार असाल किंवा एकवीस करणार असाल, त्याच्यावर धूळ बसणार आहे, तर तुम्ही तो फोटो वरच्यावर पुसू शकता. तुम्हाला जर वाटलं बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती खराब झालेली आहे किंवा त्याच्यावर फुलं वगैरे अर्पण केलेली आहेत ती तर ती पडलेली आहे त्याच्या पाकळ्या वगैरे, ते तुम्हाला साफ करायचं आहे तर तुम्ही ते साफ करू शकता. आपण जे विडे ठेवलेले आहेत गणपती बाप्पासाठी, कुलदेवीसाठी, वरुण देवासाठी, त्या विड्यांच्या खाला त्याची जी पाने आहे विड्यांची ती कोमेजून गेलेली आहेत, ती खराब झालेली ती खराब झालेली असतील तर तुम्ही ते बदलू शकता. तुम्ही त्या सुपाऱ्या उचलून ती पुन्हा तुम्ही नव्याने पाने ठेवू शकता, पुन्हा त्या सुपाऱ्या ठेवू शकता जागच्या जागेवर, काही हरकत नाहीये. तिथे जर चौरंगावर पाटावर धूळ साचलेली असेल तुम्ही ती साफ करू शकता दुसऱ्या कपड्याने, काही हरकत नाही. फक्त मनोभावे आणि पूर्ण श्रद्धेने ही सेवा करा. तीच पूजा मांडणी करून तुम्ही पूर्ण मनापासून श्रद्धेने ही सेवा करून बघा. याला कोणतेही नियम नाहीये, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, तुम्हाला फक्त मांसाहार वर्ज्य आहे, लक्षात घ्या.
रोज तुम्हाला ही सत्यनारायणची पोथी पूर्ण वाचायची असते. अगदी तुम्हाला जास्तीत जास्त अर्धा तास या सेवेला लागेल, त्याच्यावरती लागणार नाही, तेवढाही नाही लागणार. पण मी सांगितलं की तुम्हाला अर्धा तास जास्तीत जास्त लागेल. फक्त अर्धा तास रोज आपल्या या सेवेसाठी द्या. खूप बघा, खूप प्रभावी सेवा आहे भगवान विष्णूंची आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीला यावंच लागतं. तुम्ही कोणतीही सेवा करणार नसाल पण ही सेवा आवर्जून करून बघा. त्याचप्रमाणे तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार व्रत जरी धरणार असाल तरी पण तुम्ही ही सेवा करू शकता. जरी तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार असाल तरी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला जर खूप लोड वाटत असेल तर तुम्ही तुम्हाला तुम्हाला जर वाटत असेल की खूप सेवा होत आहेत, माझ्याकडनं एवढं होणार नाही, तर तुम्ही गुरुचरित्र पारायण आधी करून घ्या, नंतर तुम्ही ही सत्यनारायणची सेवा करा. असं अजिबात नाही की मार्गशीर्ष महिन्यातच हे सत्यनारायण तुम्हाला करायचं आहे. तुम्ही हे सत्यनारायण कधीही कोणत्याही महिन्यात करू शकतात, पाच, सात, अकरा, एकवीस संकल्प करून. खूप सुंदर अनुभव आहेत. जसं आपण पौर्णिमेला सत्यनारायण करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे. फक्त संकल्प करून आपल्याला पाच दिवसांसाठी, सात दिवसांसाठी, अकरा दिवसांसाठी किंवा एकवीस दिवसांसाठी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही संकल्प करून तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाहीत, लक्षात घ्या. जे काही आर्थिक संकट आहेत, पैशांचे प्रॉब्लेम आहेत, ते बऱ्याच प्रमाणात तुम्हाला कमी झालेले दिसतील या सेवेमुळे. तुम्ही दरवर्षी ही सेवा न चुकता कराल, तुम्ही जर एकदा सुरुवात केली तर, लक्षात घ्या. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तुम्हाला काही डाऊट असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.